सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी शुक्रवारी सोरेगाव परिसरात पदयात्रा काढली आहे.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी शुक्रवारी सोरेगाव परिसरात पदयात्रा करून घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली. यावेळी मतदार नागरिकांचा सोरेगाव परिसरात युवराज राठोड यांना चांगला प्रतिसाद मिळाला. गेल्या दहा वर्षात विद्यमान आमदारांनी काहीच कामं केली नाहीत आणि मला सर्व समाजातील लोक मतदान करून साथ देतील असा विश्वास युवराज राठोड यांनी यावेळी व्यक्त केला.
काय सुधारणा करा आमच्या गावची तेवढी.
आणि हे बघा, अजिबात ढिलं पडायचं नाही, मतदान एकट्टा करायचं. काय चिन्ह माझं? मावशीच्या घरावर लावा माझं चिन्ह. आघाडीचं मी आज सकाळपासून सोरेगाव या परिसरात अ, प्रचार करत आहे. त्यांनी सगळ्या लोकांनी एकमताने असं ठरवलं की मागील विद्यमान आमदाराचं काम एकदम निष्क्रिय आहे आणि ओबीसी फॅक्टर चालवण्यासाठी म्हणून आम्ही सर्व समाज बांधव तुम्हाला शंभर टक्के मतदान करतो असं सांगितलेलं आहे. आणि आमचे समाज बांधव एवढे खुश आहेत की आमच्या आमच्यापैकी कोणतरी एक उमेदवार उभारलेला आहे. आम्ही शंभर टक्के यावेळेस त्यांना साथ देऊन निवडून आणतो अशी मला ग्वाही दिलेली आहे. माझं चिन्ह बॅटरी आहे, क्रमांक तेवीस. याच्यावर अ, बटन दाबून आम्हाला सर्व बांधवांना अशी विनंती करायची आहे की बटन दाबून मला परिवर्तन करण्याची संधी द्यावी.